शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गौतम मारुती चौक रेल्वे स्टेशन पर्यंत रस्ता भयानक अक्षरशः खड्डेमय झाला होता. खड्डे पडल्यामुळं धुरळा वाढत होता, व्यापाऱ्यांना नाहक त्रास होत होता. हॉटेलमध्ये धुरळा उडून जाणं, कपड्याचं दुकान असो, जनरल स्टोर्स असो, मेडिकल असो, या लोकांना धुरळ्यामुळे नाहक त्रास होत होता आणि आरोग्यांना भविष्यात याचा धोका आहे. या संबंधित तत्कालीन आता चालू सरकारला कळलं पाहिजे. मुख्य कार्यकारी अधिकारी मोहोळ नगर परिषदेचे डोके साहेब आहेत, त्यांना 15 दिवसाखाली रितसर निवेदन देऊन एक मोहोळ तहसील कार्यालयासमोर आदरणीय मुळीक साहेबांच्या साक्षीने आंदोलन केलं होतं. मुळीक साहेबांनी मनावर घेऊन तातडीनं नगर परिषदला लेखी सूचना केल्या होत्या, त्याची दखल घेऊन आजपासून शिवाजी महाराज चौकापासून विश्व हॉटेल पासून ते जे खड्डे पडलेले आहेत ते व्यवस्थित बुजवायला सुरुवात झालेली आहे. आणि हे खरोखरच जनहित शेतकरी संघटनेचे एक मोठं यश आहे. आपले गुलाब देशमुख शहर अध्यक्ष जनहित शेतकरी संघटनेचे, पुन्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ गायकवाड, पुन्हा आपले जावेदभाई कुरेशी, या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केल्यामुळं हे मोठे यश आले. परंतु मी तूर्त डोके साहेबांनी मला सांगितलं की जनहित शेतकरी संघटनेची आमची मागणी अशी होती का हा रस्ता मोहोळ तालुका नॅशनल हायवे रोडवरचा आहे, टॉप 10चा मोहोळ तालुका म्हणून ओळखलं जातंय, मोहोळ शहरातला रस्ता टॉप 10चाच पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आम्ही पाईपलाईनचं काम करणार आहे, त्यामुळे डांबरीकरण केलं तर त्याचं नुकसान होईल. कारण इतर वार्डा सुद्धा आता 2-3 वर्षापूर्वी डांबरीकरण केलेलं, कॉन्क्रीटीकरण केलेलं नगरसेवकांनी काही काही ठिकाणी पाईपलाईनचं काम केल्यामुळे ते अतिशय नुकसान झालेलं आहे आणि ते रस्ते अजून बी बाद आहेत. त्यामुळे मी समजून घेतलं, परंतु आदरणीय डोके साहेबांना मी विनंती करतोय की येत्या 2 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका पार पडल्यानंतर तातडीने तुम्ही पाईपलाईनचं काम आता सुरुवात करावं लवकर, आणि त्याच्यानंतर आता खड्डे बुजवत असला तरी तात्पुरतं आम्हाला समाधान आहे. आमच्या आंदोलनाचं मोठे यश आहे, कारण मानसिक त्रास होता, शारीरिक मणक्याला त्रास होत होता, गाड्यांना मेंटेनन्सचा खर्च होत होता आणि भाजीपाला विकणाऱ्यांना सुद्धा, महिलांना, माता भगिनींना त्रास होता. त्यामुळे दखल घेतली. सगळ्या व्यापाऱ्यांची बी इच्छा होती की भैया देशमुखनी लक्ष घेतल्यानंतर हा रस्ता कुठेतरी मार्गावर येईल, परंतु आता खड्डे बुजवण्याचं काम सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने करा. सगळ्या येण्या जाणाऱ्या रस्त्यातल्या लोकांना सांगतोय, अरे तुम्ही जाता येता मोटरसायकलवर उतरून लक्ष द्या ना, तुमची जबाबदारी नाही का आपली की बाबा ते काम किती मुरुम मातड मुरुम टाकतोय का, खडी किती टाकतोय, किती mm ची वापरतोय, त्याला व्यवस्थित बुजवताना दर्जा आहे का, ही सर्वसामान्य नागरिकांचं सुद्धा काम आहे. असं जागृत नागरिकांनी काम केल्यावर कशाला तो ठेकेदार पैसे हाणाचं धाडस करतोय, भ्रष्टाचार करतोय आणि निकृष्ट काम तर कशाला करतोय. त्यामुळे जबाबदारीने प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे, कारण ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच रस्त्याची वाट लागलेली आहे आणि तुम्ही आम्ही लोक लक्ष न देत नसल्यामुळे ते काम नखरूट होत आहे आणि एक वर्षाने पुन्हा खड्डे पडतात आणि पुन्हा वरडायचं.
ठेकेदारानं काम निकृष्ट केलं, अधिकाऱ्यांना नाव वरडायचं. अरे तुम्ही रोज येता जाता लक्ष द्या ना, प्रत्येकाची जबाबदारी म्हणून. आम्ही कशाला घोषणाबाजी करतोय, आंदोलन करतोय, काय मोठेपणा म्हणून आम्ही आंदोलन करत नाही. जिथं अन्याय होतो, जी वस्तुस्थिती आहे त्या लोकांचे जीव वाचवण्यासाठी हे आंदोलन केल्यामुळं खूप मोठं यश आहे. आता मोहोळ शहरातले खड्डे सगळे बुजवायला सुरुवात केलेले आहेत. क्वालिटीच्या योग्य दर्जाने तो खड्डे बुजवावेत, अन्यथा त्याची चौकशी लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आदरणीय मीडियाचे युट्यूबचे संपादक आणि दैनिक पत्रकार बंधूंनी सुद्धा खूप यात लक्ष घालून त्याला प्रसिद्धी दिल्यामुळं या संबंधित अधिकाऱ्याला जाग आली. त्यांचं पण मी मोहोळ शहरातल्या नागरिकांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं मी पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतोय.